मित्रांनो, फोर स्ट्रोक earth auger सोबत तुम्हाला मिळणार चार इंच, सहा इंच, आठ इंच किंवा दहा इंच यापैकी कोणतंही एक बीट. शेतकरी मित्रांनो, फोर स्ट्रोक इंजिन म्हणलं विथ लो मेंटेनन्स आणि हाय क्वालिटी. शेतकरी मित्रांनो, आता जाणून घेऊया आपल्या मशीन विषयी.
की आपला पेट्रोल टाकण्यासाठी आपला फ्युएल टँक आपण सेपरेट दिलेला आहे आणि फोर स्ट्रोक इंजिन आहे, त्यामुळे तुम्ही बघू शकता की आपलं जे इंजिन ऑइल टाकण्यासाठी हा सेपरेट नॉब दिलेला आहे, कारण की हे फोर स्ट्रोकचं इंजिन आहे. तुम्ही बघू शकता की आपण हँडलनं आपला हा ॲक्सिलेटर ॲडजस्ट करू शकतो, तुम्ही बघू शकता अशा प्रकारे. आणि मशीन आपल्याला चालू बंद करण्यासाठी ऑन ऑफचा स्विच आपण हातामध्येच दिलेला आहे. जसं की आपण टू स्ट्रोकला दिला आहे तसंच आपण फोर स्ट्रोकला सुद्धा हे डिझाईन केलेलं आहे. इकडे बघू शकता की आपल्या मशीनला रिक्वायर स्टार्टरची जी अटॅचमेंट आहे ती जोडलेली आहे मशीन चालू करण्यासाठी. तो चोक सुद्धा दिलेला आहे. आणि ज्यावेळी आपलं इंजिन एअर पकडतं त्यावेळी एअर बबल काढण्यासाठी हा जो बबल दिलेला आहे बघू शकता, हा बबल आपण प्रेस करून आपल्या इंजिनमध्ये जे एअर गेलेली आहे ती एअर आपण निग्लेक्ट करू शकतो. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे. या मशीन सोबत आपल्याला चार प्रकारचे बीट जोडता येतात. त्यामध्ये चार इंच, सहा इंच, आठ इंच आणि दहा इंच असे चार प्रकारचे बीट आपण मशीन सोबत जोडू शकतो. आणि आपल्या मशीन सोबत कोणतंही एक बीट आपल्याला मशीन सोबत फ्रीमध्ये मिळणार आहे. त्यामुळे आपल्याला कोणतं बीट हवं आहे ते आपलं चॉईस करून आपल्या ह्या मशीन सोबत हे जे बीट आहे ते फ्रीमध्ये मिळवू शकता. तुम्हाला जर एक्स्ट्रा बीट घ्यायचं असेल तर एक्स्ट्रा बीटचे चार्ज तुम्ही भरून एक्स्ट्रा बीट सुद्धा मागवू शकता. तर शेतकरी मित्रांनो, या फोर स्ट्रोक earth auger या मशीनचा लाईव्ह डेमो पाहिजे असेल, लाईव्ह कसं परफॉर्म करते बघायचं असेल तर व्हिडिओ लाईक आणि चॅनल नक्की सबस्क्राईब करा.